प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक भाताचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? भाताचे उत्पादन कोणत्या राज्यात होते सर्वाधिक? पर्याय ए आंध्र प्रदेश, बी पश्चिम बंगाल, सी तामिळनाडू आणि डी महाराष्ट्र. भारतात सर्वाधिक भाताचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी पश्चिम बंगाल. प्रश्न आहे, गहू उत्पादनात भारतात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? गहू उत्पादनात भारतात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? पर्याय ए उत्तर प्रदेश, बी पंजाब, सी हरियाणा आणि डी झारखंड. गहू उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए उत्तर प्रदेश. प्रश्न आहे, दर हेक्टरी गहू उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? दर हेक्टरी गहू उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? पर्याय ए हरियाणा, बी पंजाब, सी उत्तर प्रदेश आणि डी मध्य प्रदेश. दर हेक्टरी गहू उत्पादनात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी पंजाब. प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक कॉफी उत्पादित करणारे राज्य कोणते? भारतात सर्वाधिक कॉफी उत्पादित करणारे राज्य कोणते? पर्याय ए कर्नाटक, बी आसाम, सी सिक्कीम आणि डी अरुणाचल प्रदेश. सर्वाधिक कॉफी उत्पादन करणारे राज्य. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए कर्नाटक. प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक ज्वारीचे उत्पादन घेणारे राज्य कोणते? भारतात सर्वाधिक ज्वारीचे उत्पादन घेणारे राज्य कोणते? पर्याय ए मध्य प्रदेश, बी आंध्र प्रदेश, सी महाराष्ट्र आणि डी गुजरात. भारतात सर्वाधिक ज्वारीचे उत्पादन घेणारे राज्य. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी महाराष्ट्र. प्रश्न आहे, कोणत्या पिकास तेलबियांचा राजा असे म्हणतात? कोणत्या पिकास तेलबियांचा राजा असे म्हणतात? पर्याय ए सूर्यफूल, बी सोयाबीन, सी करडई आणि डी भुईमूग. कोणत्या पिकास तेलबियांचा राजा म्हणतात? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी भुईमूग.
प्रश्न आहे, कापसाची सर्वप्रथम लागवड कोणत्या देशात करण्यात आली? कापसाची सर्वप्रथम लागवड कोणत्या देशात करण्यात आली? पर्याय ए इंग्लंड, बी भारत, सी फ्रान्स आणि डी जर्मनी. कापसाची सर्वप्रथम लागवड कोणत्या देशात करण्यात आली? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी भारत. प्रश्न आहे, ऊस पिकाचे मूळ स्थान असणारा देश कोणता? ऊस या पिकाचे मूळ स्थान असणारा देश कोणता? पर्याय ए चीन, बी भारत, सी इंग्लंड आणि डी श्रीलंका. ऊस पिकाचे मूळ स्थान असणारा देश आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी भारत. प्रश्न आहे, अखिल भारतीय ऊस संशोधन केंद्र कोणत्या राज्यात आहे? अखिल भारतीय ऊस संशोधन केंद्र कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए ओडिशा, बी तेलंगणा, सी उत्तर प्रदेश आणि डी आंध्र प्रदेश. अखिल भारतीय ऊस संशोधन केंद्र कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी उत्तर प्रदेश. प्रश्न आहे, भुईमुगाच्या तेलात कोणती जीवनसत्वे असतात? भुईमुगाच्या तेलात कोणती जीवनसत्वे असतात? पर्याय ए बी जीवनसत्व, बी ड जीवनसत्व, सी अ जीवनसत्व आणि डी क जीवनसत्व. भुईमुगाच्या तेलात कोणती जीवनसत्वे असतात? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए बी जीवनसत्व.